नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची संपूर्ण माहिती सांगणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आजचे नाही, पण ते वाचून ऐकल्यावर बाळ गंगाधर टिळक आठवतात. हे वाक्य प्रत्येक वेळी बोलताना किंवा ऐकताना जोश, उत्साह आणि उमेद जाणवते. बाळ गंगाधर टिळक हे लोकमान्य टिळक म्हणूनही ओळखले जातात. लोकमान्य ही पदवीही त्यांना देण्यात आली आहे. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेला नेता. लोकमान्यांशिवाय त्यांना हिंदू राष्ट्रवादाचे जनक देखील म्हटले जाते. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. ते एक भारतीय राष्ट्रवादी शिक्षक, समाजसुधारक, वकील आणि स्वातंत्र्य सैनिक होते. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिले लोकप्रिय नेते बनले. ते हिंदू म्हणून ओळखले जात होते. त्यांना राष्ट्रवादाचे जनक देखील म्हटले जाते. बाळ गंगाधर टिळक हे ब्रिटिश राजवटीत स्वराज्याचे पहिले आणि खंबीर पुरस्कर्ते मानले जातात. त्या काळात त्यांनी मराठी भाषेत नारा दिला. त्यांचा मराठी भाषेत दिलेला नारा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा खूप प्रसिद्ध झाला आहे. त्यांनी बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय, अरविंद घोष, व्ही ओ चिदंबरम पिल्लई आणि मुहम्मद अली जिना यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी घनिष्ठ युती केली. आता त्यांच्या सुरुवातीच्या जीवनाविषयी माहिती घेऊया. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. रत्नागिरी गावातून आधुनिक महाविद्यालयात शिक्षण घेतलेले ते भारतीय पिढीतील पहिले सुशिक्षित नेते होते. त्यांनी काही काळ शाळा महाविद्यालयांमध्ये गणित शिकवले. ते इंग्रजी शिक्षणाचे टीकाकार होते. यामुळे इंग्रजी शिक्षण भारतीय सभ्यतेचा अनादर शिकवते असा त्यांचा समज होता. भारतातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. शिक्षणाचा दर्जा सुधारण्याच्या दिशेनेही बरेच काम झाले आहे. आता त्यांचा राजकीय प्रवास पाहू. बाळ गंगाधर टिळकांनी इंग्रजीत मराठा दर्पण आणि मराठीत केसरी नावाची दोन दैनिके सुरू केली. ही दोन्ही दैनिके लवकरच लोकांमध्ये लोकप्रिय झाली. टिळकांनी ब्रिटिश राजवटीच्या कौर्याबद्दल आणि भारतीय संस्कृतीच्या न्यूनगंडावर टीका केली होती. ब्रिटिश सरकारने ताबडतोब भारतीयांना पूर्ण स्वराज्य द्यावे अशी त्यांची मागणी होती. केसरी या वृत्तपत्रात ते इंग्रजांविरुद्ध अतिशय आक्रमक लेख लिहित असत. या लेखांमुळे त्यांना अनेक वेळा तुरुंगात पाठवण्यात आले होते. त्या काळी काँग्रेसचे राज्य असल्यामुळे ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्येही सामील झाले. परंतु लवकरच ते काँग्रेसच्या संयमी वृत्तीच्या विरोधात गेले आणि त्यांच्या विरोधात बोलू लागले. याशिवाय इतर अनेक नेतेही अशाच प्रकारे निषेधार्थ बोलू लागले आणि अनेकजण समर्थनार्थ बोलू लागले. त्यामुळे एकोणीसशे सातमध्ये काँग्रेस अतिरेकी आणि मॉडरेट दलात विभागली गेली. लाला लजपतराय आणि बिपिनचंद्र पाल हे टिळकांच्या गरम दलात सामील झाले. ते तिघेही लाल बाल पाल म्हणून ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे आठमध्ये टिळकांनी क्रांतिकारक प्रफुल्ल चाकी आणि खुदिराम बोस यांच्या बॉम्ब हल्ल्याचे समर्थन केले, ज्यामुळे त्यांना बर्मा, आता म्यानमार, मंडाले तुरुंगात पाठवण्यात आले. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये सामील झाले आणि एकोणीसशे सोळामध्ये ॲनी बेझंट आणि मुहम्मद अली जिना यांच्यासमवेत ऑल इंडिया होम रूल लीगची स्थापना केली. अठराशे एकोणनव्वदमध्ये टिळक यांनी सर विल्यम वेडरबर्न यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मुंबई अधिवेशनात भाग घेतला. टिळक तेव्हा तेहतीस वर्षांचे होते. त्यांचे समकालीन बनलेले इतर दोन युवक काँग्रेसदेखील प्रथमच काँग्रेसच्या मंचावर दिसले. लाला लजपतराय वय चौतीस आणि बाळकृष्ण गोखले वय तेहतीस. अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसमध्ये मध्यम वर्गाचे वर्चस्व होते, ज्यांचा ब्रिटिशांच्या न्याय आणि निष्पक्षतेच्या भावनेवर आणि चळवळीच्या घटनात्मक आणि कायदेशीर पद्धतींवर विश्वास होता. तथापि, नंतर लॉर्ड कर्झनच्या बंगाल राज्याच्या फाळणीच्या निर्णयामुळे हे बदलले. भारतातील तरुणांनी अतिरेकी राजकारण आणि थेट कृतीकडे वाटचाल केली. बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपतराय यांच्यासोबत टिळकांनी ब्रिटिशांच्या विरोधात मोहभंगाची संधी साधली आणि मध्यम वर्गाच्या राजकीय भिक्षेचा निषेध केला. बाळ गंगाधर टिळक अठराशे नव्वदमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. ते त्यांच्या काळातील सर्वात मोठे प्रमुख कट्टरपंथी होते. याशिवाय लवकर लग्नालाही त्यांचा विरोध होता. म्हणूनच ते अठराशे एक्क्याण्णवच्या संमती वयाच्या विधेयकाच्या अगदी सुरुवातीपासूनच विरोधात होते, कारण ते हिंदू धर्मावरील अतिक्रमण आणि एक धोकादायक उदाहरण म्हणून पाहत होते. या कायद्याने मुलीचे लग्न करण्याचे किमान वय दहा वरून बारा वर्षे केले गेले. बाळ गंगाधर टिळकांनी एकदा त्यांच्या केसरी या पत्रात देशाचे दुर्दैव असा लेख लिहिला होता. त्यात ब्रिटिश सरकारच्या धोरणांना विरोध करण्यात आला होता. यामुळे त्यांना सात जुलै अठराशे सत्त्याण्णव रोजी देशद्रोहासाठी अटक करण्यात आली. त्यांना मंडाले तुरुंगात सहा वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा झाली. ब्रिटिश सरकारने त्यांना सहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. तुरुंगवासाच्या काळात टिळकांनी तुरुंग व्यवस्थापनाला आणखी काही पुस्तके लिहिण्यास सांगितले, परंतु ब्रिटिश सरकारने त्यांना राजकीय क्रियाकलाप असलेले असे कोणतेही पत्र लिहिण्यापासून रोखले. टिळकांनी तुरुंगात एक पुस्तकही लिहिले. बाळ गंगाधर टिळकांच्या पत्नीचे त्यांची शिक्षा पूर्ण होण्यापूर्वीच निधन झाले. कारागृहातील एका पत्रावरून त्यांना ही बातमी कळली. ब्रिटिश सरकारच्या तुघलकी धोरणामुळे त्यांना त्यांच्या मृत पत्नीचे शेवटचे दर्शनही घेता आले नाही. सन एकोणीसशे एकोणीसमध्ये काँग्रेसच्या अमृतसर सभेला उपस्थित राहण्यासाठी मायदेशी परतत असताना टिळक इतके मवाळ झाले होते की त्यांनी मॉन्टेगू चेम्सफोर्ड रिफॉर्म्सने स्थापन केलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याच्या गांधींच्या धोरणाला त्यांनी विरोध केला नाही. त्याऐवजी टिळकांनी प्रतिनिधींना प्रादेशिक सरकारांमध्ये काही प्रमाणात भारतीय सहभागाची ओळख करून देणाऱ्या सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी त्यांच्या सहकार्याचे धोरण अवलंबण्याचा सल्ला दिला. परंतु नवीन सुधारणांना निर्णायक दिशा देण्याआधीच एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल आदरांजली वाहताना महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले. जवाहरलाल नेहरूंनी त्यांना भारतीय क्रांतीचे जनक म्हटले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.